निरोपाची ही वेळ आली. आता मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. आता मित्रांनो आकाशात झेप घेण्याची वेळ आली. काय ते दिवस होते, काय ते आठवणी, काय ते दिवस होते, काय ते आठवणी, सहज आठवले तर डोळ्यात येते पाणी, सहज आठवले तर डोळ्यात येते पाणी. यानंतर मी सर्व विद्यार्थ्यांचे जे नाव अनाऊन्स करेल त्या विद्यार्थ्यांनी आपले विद्यार्थी मनोगत व्यक्त करायचे आहे. तर सर्वप्रथम मी आमंत्रित करते गोरे प्राची यांना. त्यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज निरोप समारंभ आहे. आपण बघितलं येता येता इथं एक दीड महिना कसा गेला ते समजलेच नाही. इथं आल्यावर आपण शिक्षण इथं आल्यावर आपण असं प्रत्येक दिवशी आपल्याला नवीन काही शिकायला भेटलेले आहेत व आपण नवीन आपण काही शिकत सुद्धा आहोत. इथं शिक्षणाबरोबर स्किलसुद्धा डेव्हलपमेंट केली जाते. इथल्या सोयी आणि इथल्या आईसारख्या काळजी घेणाऱ्या आपल्या काकू आणि मॅडम आणि अतरंगी सतरंगी मैत्रिणी हे सर्व क्षण अविस्मरणीय आहे. इथल्या शिक्षकांबद्दल काय बोलावे हे शब्द अपुरेच आहे. असं म्हणतात की ज्ञानाचा दिवा ज्ञानाचा दिवा प्रकाश देण्यासाठी जसा जीव अखंड जळतो तसा जीवनाचा खरा अर्थ हा मुलांच्या जीवनाचा खरा अर्थ हा शिक्षकामुळेच क कळतो. हा निरोप समारंभ नुसता निरोप नसून एक गोड आठवण आहे. जीवनाच्या प्रवासासाठी प्रेमाची साठवण आहे. जाता जाता इतकेच बोलावे वाटते की आलो त्या दिवशी पहिल्या दिवशी इतके रडत होतो, पण जायच्या दिवशी जर पावलाने आपल्याला डोळ्यात अश्रू लपून जावे लागत आहे. सूर्यासारखे तो होऊन जावे क्षितिजावर जाताना दादालाही पाजर फुटावे. शेवटी निरोप घेताना आम्ही खूप मोठे भाग्यवान आहोत की आम्हाला आम्हाला इतके भाग्य आम्ही खूप मोठे भाग्यवान आहोत की आम्हाला गुरु असे लाभले ज्यांच्या सहवासाने आमचे जीवन सार्थक झाले. Thank you.